नमस्कार मित्रांनो, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. CURRENT AFFAIRS आजचं सेशन जे आहे आपलं एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचं, ठीक आहे. म्हणजे आज चालू घडामोडी काय आजच्या डेटच्या, त्यानुसार आपण इथे M C Q based question बघणार आहोत. तर मित्रांनो, ही सिरीज प्रथमच आपल्या चॅनलवर आपण सुरू करत आहोत. आजपासून ही रेग्युलर सिरीज तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपण चालू घडामोडीवर M C Q based question इथे घेणार आहोत, जेणेकरून परीक्षेला जे आवश्यक असतील त्या प्रकारे. तर कोणकोणत्या परीक्षेमध्ये आपण चालू घडामोडी बघू शकतो, तर आपल्याला एम पी एस सीमध्ये बघायला मिळतात, एस एस सीच्या ज्या एक्झाम आहे त्याच्यामध्ये चालू घडामोडीचे प्रश्न बघायला मिळतात, बँकिंग तर आहेच, रेल्वे एक्झाम आणि यू पी एस सी. ठीक आहे, अशा सगळ्या एक्झाममध्ये आपल्याला चालू घडामोडी याचं वेटेज बहुतांश सगळ्याच एक्झाममध्ये बघायला मिळतच आहे. ठीक आहे, तर आज आपला पहिला दिवस आहे. हे सेशन रोज आपल्याला वीरा करिअर अकॅडमीवर सकाळी आठ वाजता बघायला मिळेल, म्हणजे रोज म्हणजे रोज, यात कधी चेंजेस नाही होणार. इव्हन संडे सुद्धा आपलं लेक्चर आठला राहणार म्हणजे राहणार. ठीक आहे, तर सगळ्या मित्रांनी आपल्या जे काही जवळचे मित्र आहेत त्यांना नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर वीरा करिअर अकॅडमीला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. ठीक आहे, तर वेळ न घालवता आजचा एक ऑगस्टबद्दल आजचा कोणकोणते दिवस असतात त्याच्यापासून आपण सुरुवात करूया आणि लगेच आपण एम सी क्यूजकडे वळूया. ठीक आहे, तर बघा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, तर आज कोणकोणते दिवस असतात मित्रांनो? तर बघा, आज जगामध्ये वर्ल्ड लंग कॅन्सर डे असतो, तसेच नॅशनल माउंटेन क्लाइम्बिंग डे हा एक ऑगस्ट रोजी सेलिब्रेट केला जातो. ठीक आहे, तर हे दोन दिवस आपल्या लक्षात ठेवायचे. जर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोणते दिवस होते, तर प्रश्न आला कोणता दिवस असतो, तर आपल्याला हे दोन दिवस लक्षात ठेवायचे, वर्ल्ड लंग कॅन्सर डे आणि नॅशनल माउंटेन क्लाइम्बिंग डे. ठीक आहे, हे दोन दिवस आपल्याला लक्षात ठेवायचे. तर लगेच वळूया आपण पहिल्या एमसीक्यूकडे. लक्षात घ्या मित्रांनो, प्रश्न सगळे I am Peach आपण इथे घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमचा वेळ आणि तुमचा जो सराव आहे तो लवकरात लवकर झाला पाहिजे. आता हे डेली बेस तर आपले लेक्चर असणारच आहेत, तसेच आपण मंथली सुद्धा या क्वेश्चनला रिव्हिजन म्हणून एक हंड्रेड क्वेश्चनचं लेक्चर सुद्धा आपण घेत जाऊ. ठीक आहे, जसं महिना संपतील तेव्हा तेव्हा आपण ते घेत जाऊ. हे सगळ्या मित्रांना तुम्ही नक्कीच कळवावं अशी मी अपेक्षा करतो. चला तर वेळ न घालवता बघूया पहिला प्रश्न काय म्हणतोय. क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो ऑप्शन काय, टोकियो, पॅरिस, नवी दिल्ली आणि न्यूयॉर्क. तर याचं अचूक उत्तर काय असेल मित्रांनो? तर याचं अचूक उत्तर आहे टोकियो. मित्रांनो यावेळची क्वाड देशाची जी बैठक झाली होती ती कुठे झाली होती? तर ती टोकियोमध्ये झाली होती. ठीक आहे, आणि टोकियो कोणत्या देशाची राजधानी आहे? तर जपान देशाची. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. दुसरा प्रश्न, टोकियो येथे आयोजित क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत भारतातर्फे कोण उपस्थित राहिले होते? मित्रांनो खूप एम पी प्रश्न आहे, तर असे सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेत येतात, तर तुम्हाला हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर याचं अचूक उत्तर काय आहे? एस जयशंकर. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. निकोलस मादुरो यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? ठीक आहे, ऑप्शन काय आहे? व्हेनेझुएला, दक्षिण आफ्रिका आणि चीन. त्याचं अचूक उत्तर काय असेल मित्रांनो? त्याचं अचूक उत्तर आहे व्हेनेझुएला. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो याच्याबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की हे काय इम्पॉर्टंट आहे हा प्रश्न. तर मित्रांनो हे जे निकोलस मादुरो आहेत हे कंटिन्यू तीन वेळा व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती राहून गेले. ठीक आहे, म्हणजे कंटिन्यू तीन वेळा हे राष्ट्रपती राहिलेले आहेत व्हेनेझुएलाचे. त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचा, हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो, त्याच्यामुळे आपण हा प्रश्न इथे ठेवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस कोण ठरले आहे? तर ऐश्वर्या नारकर, नंदिनी राजपूत, मीरा पाटील, दिव्या देशमुख. त्याचं अचूक उत्तर काय आहे मित्रांनो? त्याचं अचूक उत्तर आहे नंदिनी राजपूत. ठीक आहे, हे नंदिनी राजपूत या Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीसच्या मानकरी ठरलेले आहेत. तर याच्यावर अजून काय प्रश्न म्हणू शकतो? तर मित्रांनो ही जी स्पर्धा आहे मिसेस एशिया पॅसिफिक वर्ल्ड ही कुठे पार पडली होती? तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही इंदोर येथे पार पडली होती. ठीक आहे, आणि या नंदिनी राजपूत ह्या कुठून बिलॉंग करतात? तर या महाराष्ट्रातल्याच आहेत, आपल्या नाशिकवरून बिलॉंग करतात. ठीक आहे, नाशिक या शहरापासून या बिलॉंग करतात. त्याच्यामुळे हा प्रश्न सुद्धा तुम्हाला एम पी एस सी आणि ज्या सरळ सेवेच्या पेपर असतात त्याच्यामध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, चोपन्नाव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारताला किती पदके मिळाली आहे? तर याचं उत्तर काय असेल मित्रांनो? तर बघा, याचं उत्तर आहे पाच पदके आपल्याला भारताला मिळालेली आहेत. तर मित्रांनो ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात ठेवायचं, ही स्पर्धा इराणमध्ये आयोजित करण्यात आली होती. कधी ते कधी झाली होती? तर ही एकवीस ते एकोणतीस जुलैमध्ये ही आयोजित करण्यात आली होती. तर कुठे आयोजित करण्यात आली होती? ही इराणमध्ये आयोजित करण्यात आली.
त्याच्यावर अजून एक प्रश्न आहे, चोपन्नाव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाड स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकलेली आहे? तर याचं अचूक उत्तर काय असेल? याचं अचूक उत्तर आहे चीन या देशाने सगळ्यात जास्त पदके जिंकलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं तुम्हाला. बघतो इथं आरबीआयच्या अहवालानुसार जगातील डिजिटल व्यवहारामध्ये भारताचा वाटा किती टक्क्यावर पोहोचला आहे? तर बघा अठ्ठेचाळीस पॉईंट पाच आहे की सत्तेचाळीस पॉईंट नऊ आहे का त्रेचाळीस पॉईंट पाच आहे का शेहेचाळीस पॉईंट दोन आहे? त्याचं अचूक उत्तर काय आहे मित्रांनो? तर अठ्ठेचाळीस पॉईंट पाच याचं अचूक उत्तर असेल मित्रांनो. ठीक आहे, तर आरबीआयच्या अहवालानुसार जगातील डिजिटल व्यवहारामध्ये भारताचा वाटा किती आहे? तर अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्के इतका आहे. आरबीआयच्या अहवालानुसार भारताच्या जीडीपी मध्ये डिजिटल अर्थव्यवस्थेचे प्रमाण किती टक्के आहे? तर याचं उत्तर काय आहे? तर बघा दहा टक्के आहे का अकरा टक्के आहे, तेरा टक्के की बारा टक्के आहे? तर अचूक उत्तर आहे याचं बारा टक्के. हे जीडीपी मध्ये आपल्या डिजिटल अर्थव्यवस्थेचे बारा टक्के योगदान आहे. प्रश्न नववा आहे, भारत सरकारने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत देशात किती जन औषध केंद्र उघडण्याचे लक्ष ठेवले आहे? बघा वीस हजार आहे की पंचवीस हजार आहे का दहा हजार आहे की पंधरा हजार आहे? तर मित्रांनो अचूक उत्तर काय आहे? तर पंचवीस हजार आहे. ठीक आहे, मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्या भारत देशात जन औषध केंद्र किती असायला पाहिजे? तर पंचवीस हजार असायला पाहिजे. हे आपलं लक्ष ठेवलेलं आहे भारत सरकारने. त्याच्यानंतर काय बघा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्ण पदक जिंकले आहे? तर ऑप्शन काय आहे? जपान, अमेरिका, चीन, भारत. याचं अचूक उत्तर काय असणार आहे मित्रांनो? ऑब्व्हियसली याचं अचूक उत्तर आहे चीन या देशाने सगळ्यात पहिलं सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, कोणी? चीन या देशाने. सुहेल एजाज खान यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड नियुक्ती झाली आहे? ठीक आहे, निवड किंवा नियुक्ती झाली आहे त्यांची. तर कुठे झालेली आहे यांची? तर मित्रांनो यांची यमन या देशासाठी राजपूत राजदूत म्हणून निवड झालेली आहे. ठीक आहे, कोणाची? सुहेल एजाज खानची. कोणत्या देशासाठी? तर यमन या देशासाठी. अजून एक प्रश्न आहे बघा, Small Industry Development Bank of India, ठीक आहे, ज्याला आपण सिडबी म्हणून ओळखतो, तर यांच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? नरेश अग्रवाल, कार्तिक वैद्य का मनोज मित्तल का राकेश कुमार? त्याचं अचूक उत्तर काय आहे मित्रांनो? तर असं अचूक उत्तर आहे मनोज मित्तल यांची चेअरमनपदी निवड निवड झालेली आहे. कशासाठी? Small Industry Development Bank of इंडियासाठी.
क्वेश्चन, आसाम रायफलच्या डायरेक्टर जनरल महा म्हणजेच ना महानिर्देशक पदी कोणाची निवड झाली आहे? तर कोणाची आहे? रणजित सिन्हा आहे का विजय कुमार आहे का कुलदीप सिंह आहे का विकास लखेडा आहे? तर याचं अचूक उत्तर काय आहे मित्रांनो? याचं अचूक उत्तर आहे विकास लखेडा यांची निवड झालेली आहे. तर ऑप्शन डी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कोणाची निवड झाली आहे? तर बघा आता नेमका करंटचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं तुम्हाला. गेस करता येईल का कोण असेल? तर मित्रांनो सी पी राधाकृष्ण हे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल असणार आहेत. यांच्या आधी कोण होते? तुमचा आन्सर आहे. ठीक आहे, यांच्या आधी कोण होते? तर यांच्या आधी होते रमेश बैस होते. ठीक आहे, आणि या रमेश बैसच्या आधी कोण आपले महाराष्ट्राचे राज्यपाल होते? तर ते होते भगतसिंग कोश्यारी. तर सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहे? सी पी राधाकृष्ण हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला इथे तिन्ही जर याच्यावर जर प्रश्न पडला तर तिन्ही याचे तुम्हाला इथे उत्तर मिळालेले आहे. ठीक आहे, तर हे कधीपासून झालेले आहे? तर हे एकोणतीस जुलैपासून झालेले आहे. ठीक आहे, C P Radhakrishnan. Next question, भारताची नेमबाज मनु भाकर हिने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? सांगता येईल का तुम्हाला कोणते पदक जिंकले आहे? बघा मित्रांनो, याचं अचूक उत्तर काय? कांस्य पदक हे मनु भाकर हिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जिंकलेले आहे. तर लक्षात घ्या, ही पहिली महिला आहे की जिने दोन कांस्य पदक जिंकले आहे. ठीक आहे, दोन पदके जिंकली आहे ते बी एकाच वर्षात. ठीक आहे, ही ती व्यक्ती आहे मनु भाकर. या व्यक्तीने म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये एकाच व्यक्तीने, ही पहिली व्यक्ती आहे महिला व्यक्ती की जिने पहिल्यांदा दोन पदके एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जिंकलेली ही पहिली व्यक्ती आहे. ठीक आहे, कोणची? भारताची आहे, भारताची पहिली व्यक्ती आहे. ठीक आहे, मनु भाकर लक्षात ठेवायचं तुम्हाला. कशामध्ये? तर नेमबाजीमध्ये. किती मीटरमध्ये? तर दहा मीटरमध्ये. ठीक आहे, असे प्रश्न बनतात मित्रांनो, ते लक्षात ठेवायचे तुम्हाला. आणि जे मी पॉईंट सांगतो ते पण लक्षात ठेवायचे. तर हा प्रश्न मोस्ट I am P आहे, तर तुम्ही नक्की मार्क करून ठेवा. जेव्हा जेव्हा मी सांगेल तुम्हाला जे I am P question आहे, स्टार क्वेश्चन आहे, तर हे तुम्हाला लक्षातच ठेवायचे. तर बघा, याच्या आधी जर तो आपण जे प्रश्न बघितले, आता हा राज्यपाल हा तुम्हाला येईल असं नाही, पण बघा आता डायरेक्टर जनरल हा प्रश्न तुम्हाला नक्कीच आर पी एफच्या एक्झाममध्ये म्हणा किंवा एम टी एस सारख्या एक्झाममध्ये म्हणा तुम्हाला विचारला जातो. तसेच हा बँकिंग लेवलचा झाला, सिडबीचे अध्यक्ष चेअरमन कोण आहेत, हे बँकिंगसाठी असे प्रश्न येतात. तर हे सगळे जे CURRENT AFFAIRS आहे तुम्हाला सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला उपयोगी पडतील असे आहेत. ठीक आहे. आता पॅरिस पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सगळ्यात पहिलं सुवर्णाची आपण सुद्धा काय MOST IMP म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जे ऑलिम्पिक स्पर्धा आहे याच्यावर फोकस असेल सगळ्या एक्झामचा, त्याच्यामुळे याच्यावरचे जे काही तुम्हाला भारताचे पदके मिळतील किंवा जो म्हणता येईल की टेबलमध्ये जो सगळ्यात एक नंबरवर रँक असेल की पहिले जे पाच रँक कोणत्या देशांचे असतील मेडल मिळवण्यामध्ये, याच्यावर सुद्धा तुम्हाला लक्ष असलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. तर तुम्हाला अचूक माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे, त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. बघा सोळावा प्रश्न बघतोय आपण इथे, खालीलपैकी कोणत्या राज्यात युरेनियमचा साठा सापडलेला आहे? आता हा नुकताच करंटचा प्रश्न आहे मित्रांनो, तो कोणत्या राज्यात सापडला मित्रांनो? तर बघा इथे तुम्हाला सांगतोय हिमाचल प्रदेशमध्ये युरेनियमचा खूप मोठा साठा सापडलेला आहे. तर हा प्रश्न सुद्धा परीक्षेसाठी पडू शकतो, तर आपण तुम्ही स्टार करून ठेवा. हे कसं वाटलं आजचं सेशन? पहिलं सेशन होतं आपलं, नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला कळवावं की सेशन कसं होतं. आवडलं असेल तर प्लीज लाईक करायला विसरायचं नाही आणि नवीन असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. डेली आपले लेक्चर आठ वाजता होणार म्हणजे होणार. ठीक आहे, तर नक्कीच आठ वाजता तुम्ही या चॅनलला व्हिजिट नक्की दे जा, या लेक्चरची वाट नक्कीच बघ जा. तर डेली बेसला आपला जे CURRENT AFFAIRS चा लेक्चर आहे ते असणार आहे. ठीक आहे, सगळ्या एक्झामसाठी आपण उपयुक्त असणार आहे. जे जे मोस्ट टॉपिक आहेत I am P ते आपण आपल्या चॅनलवर घेणारच आहोत, ते तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. राहिली गोष्ट पी डी एफची, तर त्यासाठी टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा, मी तुम्हाला त्याच्यावर पी डी एफ टाकत राहते. ठीक आहे, thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.